दिवसेंदिवस स्वतंत्र कुटुंब पद्धती म्हणजेच वायली राहणे यामुळे तुकडेकरण वाढत चाललंय शेतजमिनीचं. म्हणजे एखाद्याच्या वडिलांना किंवा आजोबांना जर 10 एकर जमीन असेल तर त्याला 3 मुलं असेल तर ती 3-3 एकरावरती आली. परत याला 2 झाले 1.5 एकरावरती आले. या दोघांनाही 2-2 झाले तर म्हणजे आज जर बघितलं तर शेती ही तुकड्यामध्ये विभाजित केली जाऊ लागली आहे. तुकडीकरण झाल्यामुळं पुरेसे क्षेत्र नाही शेती करायला, आणि शेती करायची म्हटली तर निसर्गाचा लहरीपणा, दुष्काळी परिस्थिती, एकदा चांगलं पिकलं तर त्याचे दर दुसरेच ठरवणार. म्हणजे हमखास उत्पन्न साधन नाही. म्हणजे ही सगळी परिस्थिती जर बघितली, 20 वर्षाच्या मागं क्षेत्र एका व्यक्तीला किती होतं आणि आज बघितलं तर किती आहे, म्हणजेच याचं उत्तर सापडतं मित्रांनो की शेतीबरोबर शेतीपूरक व्यवसाय करणं गरजेचं आहे, नाही तर भविष्यात शेती विकल्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय राहणार नाही. नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ 100% आवडेलच तुम्हाला, शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि शेअर करा. तर शेतकऱ्याची परिस्थिती ही दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. एक तर त्याला शासकीय धोरण जबाबदार असेल, निर्यात धोरण जबाबदार असेल, शेती थोडी कमी झालेली आहे, थोडी म्हणजे बरीच कमी झालेली आहे. बरेचसे कुटुंब आहे की एकर 2 एकर शेती राहिलेली नाही, 3 एकरवरती आलेली आहे. मग त्याच्यात मका करू, बाजरी करू, सोयाबीन करू, कांदे करू, काय काय करू, काही करू, पण त्याच्यात अति पावसाळा, दुष्काळ, महागाई याच्यात शेतकरी भरडलं जात आहे. मग याच्यासाठी दुसरा पर्याय काय? तर दुसरा पर्याय आहे मित्रांनो की शेतीपूरक व्यवसाय काहीतरी केला पाहिजे. शेती जर तुम्ही करत असाल, प्रामुख्याने तुमचा उद्योग जर शेती असेल तर प्रमुख व्यवसाय उद्योग बनवा, काहीतरी उद्योग व्यवसाय हा केला पाहिजे, त्याच्याशिवाय 4 पैसे घरात येणार नाही. मग काय करू शकतो आपण याच्यामध्ये? आज जर नोकरदारांची परिस्थिती बघितली, चौथा वेतन आयोग आला, 5वा आला, 6वा आला, 7वा आला. अहो एक मास्तराला लाख रुपये पगार झाला, म्हणजे वार्षिक उत्पन्न त्या व्यक्तीचं 7-8 घंटे शाळेवरती येऊन पोरांना शिकवण्यासाठी 12 लाख रुपये झालं. तर शेतकऱ्याला 12 लाख कमवायचे असेल तर किती शेती लागेल, किती पाणी लागेल, किती मजूर लागेल? आणि मानव हा जो जगतोय तो फक्त शेतीवरती, कारण असं कुठलंच अन्नधान्य किंवा कुठलीच सुविधा नाही की शेती व्यतिरिक्त आपण तयार करून खाऊ शकतो. कुठं ना कुठं हिला शेतीचा आधार आहे आणि त्याच्यावरती बाय प्रोडक्टही बनवले जातात, पण प्रमुख उत्पन्न म्हटलं तर शेतीवरती आधारित. आणि आपल्या भारत देशासारख्या कृषी प्रधान देशामध्ये शेतकऱ्याची दयनीय अवस्था आहे. राजकारण चालतं शेतीवरतीच, उद्योग व्यवसाय चालतात शेतीवरतीच, पाणी शेतीमध्येच, म्हणजे सर्व काही जर उपलब्ध साधन सामुग्री जी असेल ती शेतीमधूनच निघते. पण शेतीला जर म्हटलं तर कवडीमोल बाजारभाव, मग याला एक काही अंशी शासन जबाबदार असेल, शासनाचे धोरण जबाबदार असेल. आपण पिकवतो त्याचा दर ठरवायचा अधिकार आपल्याला नाही का? असं शाश्वत उत्पन्न नाही, शेती विभागली जात आहे, तुकडीकरण होत आहे. वाटणी पद्धत आल्यामुळं 5 एकराहून 2.5 एकरावर आला, 2.5 एकराहून 2.5 बिघेवर आला, संपायची वेळ आलेली आहे, विकायची वेळ आलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करू शकतो? कुठला उद्योग व्यवसाय करू शकतो? बरेचसे उद्योग व्यवसाय आहे जे शेतीशी रिलेटेड आहे, कमीत कमी वेळेमध्ये आपण करू शकतो. याच्यामध्ये काय करू शकतो आपण? शेतीपूरक व्यवसायामध्ये आपण 2, 5, 10 शेळ्या इजी सांभाळू शकतो, म्हणजे शेळीपालन करू शकतो, मेंढीपालन करू शकतो बंदिस्त पद्धतीने, कोकरू पालन करू शकतो, बोकड पालन करू शकतो, गाय पालन करू शकतो म्हणजे दूध व्यवसाय, म्हैस पालन करू शकतो, कुक्कुटपालन करू शकतो, बॉयलर करा, gavran करा, देशी करा, कॉकरेल करा, लेयर करा, बदक पालन करू शकतो. जिथं जिथं पाण्याचा भाग चांगला आहे त्या भागात बदक पालन पण चांगले आहे, बदकाला पण चांगले डिमांड आहे, चांगल्या पद्धतीने रेट मिळत आहे. मच्छीपालन करू शकतो, डुक्कर पालन पण चांगलं आहे, त्याला पण चांगली डिमांड आहे. बरेचसे शेतीपूरक व्यवसाय आहे. शेती प्रक्रिया उद्योग आपण करू शकतो. भरपूर उद्योग व्यवसाय आहे का शेतीत 4 घंटे 6 घंटे वेळ देऊन अदर वेळ आपण 4-6 घंट्यात दुसरा उद्योग व्यवसाय आपण करू शकतो. पण करण्याचं ठरवलं तर आपण करू शकतो ना. म्हणजे पहिले लोक काय म्हणतात, अंथरूण पाहून पाय पसरावे. पण माझं असं म्हणणं आहे का जर अंथरूण पाहून पाय पसरल्यापेक्षा चादर जर थोडी मोठी केली तर नक्कीच त्याचा फायदा होईल, बरोबर आहे की नाही? म्हणजे आज वाढलेली लोकसंख्या, कॉम्पिटिशन, महागाई, सरकारी नोकऱ्या, आता सगळे सरकारी नोकरीची अपेक्षा करू लागले, किती देणार? त्याच्यात आरक्षणाचे मुद्दे, OBC आरक्षण, धनगर आरक्षण, मराठा आरक्षण, यानं इकडं आंदोलन करायचं, त्यानं तिकडं आंदोलन करायचं, हां, कोणी बीडला, कोणी याचा खासदार पडला, कोणी त्याचा पडला. म्हणजे याचा जर सगळा सारांश जर काढला तर प्रत्येकजण पैसे कमवण्यासाठी काही ना काही हेतू ठेवून काम करतोय, बरोबर आहे की नाही? म्हणजे राजकारणाचा हा मुद्दा नाही आहे, उद्योग व्यवसायाचा मुद्दा आहे. उद्योग व्यवसाय जर करायचा म्हटला तर कुठंतरी एक छोटीशी सुरुवात केली आणि कन्सिस्टन्सीनं रेग्युलर तो व्यवसाय जर केला तर चांगल्या पद्धतीने वर्ष 2 वर्ष 3 वर्षामध्ये आपला हातखंडा तिथं बसल्या जातो. पण करायचं धाडस केलं पाहिजे, सुरुवात केली पाहिजे, थोडंसं छोटंसं भांडवल आपण लावलं पाहिजे. 10, 20, 30, 40 हजार, 50 हजारापासून आपण सुरुवात करू शकतो. पण मित्रांनो, मला सांगायचं हे की दिवस शेतीचे नाही आहे तर शेतीपूरक व्यवसायाचे दिवस आलेले आहे. आणि तो जर शेतीपूरक व्यवसाय आपण कुठलाही करा जर केला तर नक्कीच आपल्या कुटुंबात 2 पैसे यायला चांगल्या पद्धतीनं हातभार लागेल, 2 रुपये अदर उत्पन्न येईल. मग त्यामध्ये आपला मोबाईलचा रिचार्ज असेल, घर खर्च असेल, भांडवल खर्च असेल, शेतीचा खर्च असेल, मुलांचा शाळेचा खर्च असेल, हे बाकीचे अदर जे खर्च आहे हे जरी भागवले तर एका कुटुंबाला वर्षाकाठी अदर खर्च माझ्या मते लाख रुपये तर सहज लागले जातात. धन धान्य, लग्न कार्य, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहे. शेती भांडवल असेल तर 1 2 हम दो हमारे दो, म्हणजे 4 व्यक्तीच्या कुटुंबांना सहज लाख रुपये हा वर्षाकाठी खर्च येतो. आणि तो खर्च जरी आपल्या शेतीपूरक व्यवसायामधून जर आपण भागवला, 10-5 बकरं कोकरं वर्षाकाठी जरी विकले तरी लाख रुपयाचा हातभार लागतो. 1000 2000 कोंबड्या पळून विकल्या वर्षामध्ये 100 200 300 तरी आपल्या कुटुंबाला हातभार लागतो. जमतेम 2 गाई 3 गाई जरी सांभाळल्या तरी हातभार लागतो. 10-5 बोकड आणून पालन केलं, विक्री केली, वर्षात 2दा करा 3दा करा तरी हातभार लागतो. पण ती करणं ही काळाची गरज आहे. आणि महत्त्वाचा विषय, डिटेलमध्ये बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती दिलेले आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण व्हिडिओ दिलेले असतात, चॅनेलवरती बघा, व्हिडिओ सेक्शनमध्ये बघा. कारण रील बघायला माणूस लागला असं असं करता करता तो 4 घंटे 2 घंटे जातो, 1.5 GB संपूनही जातं, पण त्याचा फळ ना फायदा. पण कमीत कमी तुम्ही 2 पैसे कमवाल आणि आपली जी माहिती आहे व्हिडिओमध्ये ही माहिती घेऊन कुठंतरी तुमच्या कुटुंबाला हातभार लागेल अशा पद्धतीचे बरेचसे व्हिडिओ दिलेले आहे, याचा नक्कीच तुमच्या जीवनामध्ये फायदा होईल. कुक्कुटपालनावरती आहे, शेतीवरती आहे, रेशीम उद्योगावरती आहे, बोकड पालनावरती आहे, मेंढी पालनवरती आहे, गाय पालनवरती आहे, बरेचसे व्हिडिओ दिलेले आहे.
आणि जर तुम्हाला वाटत असेल की कुक्कुटपालनात आम्ही पैसा कमवू शकतो, 100% पैसा कमवू शकता. तुम्ही 200-300 कुक्कुटपालन करा, हात विक्रीने विका तरी पैसा मिळतो. होलसेलमध्ये जा, 300 500 1000 नग बॅचेस काढा, वर्षात 4 बॅचेस काढा, नफा तोटा तरी 100% तुम्हाला प्रति पक्षी वर्षामध्ये 2000 पक्षी जरी केले तरी 50 रुपये पक्षी राहिला तरी लाख रुपये तुमच्या कुटुंबाला हातभार लागेल. पण ते करणं गरजेचं आहे. नक्कीच कुक्कुटपालन करण्याची तुमची मानसिकता असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. चिक्स पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल, खाद्य पाहिजे असेल, मेडिसिन वगैरे काही गोष्ट लागू द्या पोल्ट्री संदर्भातली तरी अहिल्या मी देवचंद बिडगर तुम्हाला मदत करण्यासाठी इथं बसलेलो आहे. आणि विक्रीची जर तुम्हाला अडचण असेल तर मार्केट जो दर चालला या दराप्रमाणे तुमचा माल 100% खरेदी केला जाईल. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला लाभदायी ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यासाठी काही कुठलं भांडवल वगैरे काही लागणार नाही. एक तुमच्या सबस्क्राईबमुळं कमीत कमी सबस्क्राईब बेस आमचा वाढत जाईल, उत्साह वाढेल, तुमचं प्रेम मिळेल आणि अजूनही आम्ही माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन जेणेकरून तुमचं कुटुंब सुखी समाधानी लाभेल राहील. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.